क्या बोलती जालने की पब्लिक. नमस्कार मित्रांनो, मी आता जो म्हटलं की क्या बोलती जालने की पब्लिक, हा आवाज तुम्ही जालना जिल्ह्यात कानाकोपऱ्यात पोहोचलेला आवाज आहे. कोणाचा आवाज आहे तुम्ही नक्की कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा. तुम्हाला लगेच कमेंट आणि क्लिक झाला असेल की हा शंभो मेन्स वेअर वाल्याचा आवाज आहे, जे योगेश भाऊ हा त्यांचा आवाज आहे. क्या बोलती जालने की पब्लिक, इंस्टाग्राम असो, फेसबुक असो, सगळं युट्यूब असो, सगळं मार्केट योगेश भाऊने इकडं जाम केलेलं आहे. तर आज आपण जालन्यातील सगळ्यात प्रसिद्ध अशा शंभो मेन्स वेअरला भेट देणार आहे आणि त्या तिथून आपण ड्रेस खरेदी करणार आहोत. आपला जालन्यातील सगळं मित्र परिवार असो, सगळा शंभो मेन्सवेअर ड्रेस खरेदी करत असतो. तर नक्कीच आज आपण शंभो मेन्सवेअरला भेट देणार आहे आणि त्या ठिकाणी आपण खरेदी करणार आहोत. त्यापूर्वी शंभो मेन्सवेअरचं ठिकाण कुठं आहे, हे शॉप कुठं आहे, मी तुम्हाला आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहे. तरी पण तुम्ही हा व्हिडिओ नक्कीच शेवटपर्यंत बघा आणि आपल्या या V100 या ब्लॉगला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा. तर चला मित्रांनो, आता आपण जाणार आहोत शंभो मेन्सवेअर या ठिकाणी खरेदी करण्यासाठी. अतिशय स्वस्त दरात या जालना या ठिकाणी स्वस्त दरामध्ये आपल्याला कपडे भेटतील. तर चला मित्रांनो, आपण आता जाणार आहोत शंभो मेन्सवेअर या ठिकाणी. आपण आपल्या गाडीमध्ये चाललेलो आहेत शंभो मेन्सवेअर या ठिकाणी खरेदी करण्यासाठी. आपण गाडीमध्ये बसलेलो आहे. आता आपण मंठा चौफुलीवर पोहोचलेलो आहे. समोर बघा सिग्नल लागलेले आहे. तर आता आपण हे सिग्नल क्रॉस करून, आता सिग्नल हा सुटलेला आहे मित्रांनो. तर आपण चाललेलो आहे जालन्यातील सगळ्यात फेमस असलेलं जे शंभो मेन्स वेअर आहे त्या ठिकाणी खरेदी करण्यासाठी. तर सिग्नल बघा, आपल्याला जायचंय मंठा चौफुलीहून सरळ छत्रपती शिवाजी महाराज स्मारकाकडे. तर बघू शकता SRP gate. जालन्यात आल्यानंतर एंट्री केल्यानंतर भाऊचं शॉप कुठे आहे ते मी नक्कीच तुम्हाला सांगणार आहे. एक वेळेस तुम्ही नक्कीच आपल्या शंभो मेन्स वेअरला भेट द्या. अतिशय स्वस्त दरात या ठिकाणी कपडे मिळतात आणि अतिशय रॉयल स्वभाव आपल्या शंभो मेन्स वेअरचे जे मालक आहेत योगेश भाऊ, अतिशय रॉयल स्वभाव आहे त्यांचा. तर नक्कीच तुम्ही, आपल्या सर्वांना विनंती आहे की नक्कीच तुम्ही आपल्या योगेश भाऊला आणि शंभो मेन्स वेअरला भेट द्या. तर चला मित्रांनो, आपण आलेलो आहे आता मंठा चौफुलीहून SRP gate number 3 जवळ. आता आपण पोहोचणार आहोत गुरुबच्चन चौकात. बंद करा. तर मित्रांनो, आपण आलेलो आहे आता गुरुबच्चन चौकामध्ये. गुरुबच्चन चौक, गिरिराज हॉस्पिटल, हा आझाद मैदान कॉम्प्लेक्स आहे या ठिकाणी. गुरुबच्चन चौक हे अतिशय आज ट्रॉफिक आहे, कारण आज शुक्रवारचा बाजार आहे या ठिकाणी, त्यामुळं भरपूर अशी ट्रॅफिक आहे एंट्रीला.
तर नक्कीच समोर तुम्ही बघू शकता, अशा प्रकारे थोड्याशा अंतरावर आता शंभो मेन्स वेअर आहे. हा आहे आपला आठवडी शुक्रवारचा बाजार. इकडे बघू शकता, हे आहे समोर इकडे गिरिराज हॉस्पिटल. मित्रांनो, आता आपण शंभो मेन्स वेअरच्या अतिशय जवळ आलेलो मित्रांनो. हे आहे आझाद मैदान सिव्हिल क्लब बिल्डिंग मध्ये तुम्ही बघू शकता शंभो मेन्स वेअर. आपल्याला लगेच आता शंभो मेन्स वेअरचं हे शॉप दिसणार आहे. तर आपण गाडीचा काच खाली करू. नक्की बघा, आपले शंभो मेन्स वेअर आहे. शंभो मेन्स वेअरचे मालक योगेश भाऊ आपल्याला दिसत आहे. अतिशय भीड या ठिकाणी झालेली आहे. अतिशय भरगच्च नेहमी या ठिकाणी मित्र लोक त्यांचे असतात. इंस्टाग्रामवर अतिशय भाऊचे फॉलोअर आणि मार्केट खूप जाम केलेलं आहे भाऊनी जालनामध्ये. तुम्ही बघू शकता किती भीड आहे. आता आपण आपली गाडी इथं पार्किंगला लावणार आहोत मित्रांनो. आता आपण गाडी आपली पार्किंग केलेली आहे. तर नमस्कार मित्रांनो, आता हे शंभू मेन्स वेअरचं पहिलं एकदा बॅनर बघून घ्या तुम्ही सगळेजण. शंभो मेन्स वेअर, मी इतक्या अर्धा तास झालो तुम्हाला सांगू राहिलो, भाऊला तितका वेळ कमी पडन, पण नक्कीच शंभो मेन्स वेअरचं अख्ख्या जालन्यात मार्केट झालेलं आहे. तर नक्कीच आपण आता योगेश भाऊ आहे का नाही त्यांना विचारू. आहे योगेश भाऊ आपल्याला दिसलेले. अतिशय बघा तुम्ही इथं किती जाम अशी गर्दी आहे. भाऊनी अख्ख्या जालना जिल्ह्यात असं मार्केट पूर्ण जाम केलेलं आहे, म्हणजे जायला सुद्धा रस्ता नाहीये. आता मला कपडे घ्यायला किती वेळ लागन काही सांगता येणार नाही. आपण तरी योगेश भाऊकडे जाऊ. तर योगेश भाऊ, आपण विश्वंभर Bhandarge माझं नाव.
अरे बाप, भाऊ तुम्हाला कोण नाही ओळखत?
नाही नाही, तसा काही विषय नाही.
हार्ड आहे. विशू भाऊ आपल्याकडे आज आलेले आहे. क्या बोलती जालना की पब्लिक. मित्रांनो, भाऊ आपल्या शॉपला व्हिजिट केली, भाऊचं खूप खूप धन्यवाद. पहिले बघा मित्रांनो, जाम गर्दी असते आपल्याकडे. एक नंबर आपल्याकडे व्हिजिट करता तुम्ही, एक नंबर ऑफर असते आपल्याकडे. कधी पण या, एक नंबर आपल्याकडे ऑफर असते. एनी टाइम आपल्याकडे 12 महिने ऑफर असते. तुम्ही बघायला गेले तर तुम्हाला शूज मध्ये ऑफर मिळणार, कपड्यामध्ये ऑफर मिळणार. मित्रांनो, आपल्या शॉपमध्ये जॅकेटवर पण ऑफर चालू आहे, खूप जबरदस्त जबरदस्त. हे बघा, सॅम्पल तुमच्या समोर आहे. 2 इन 1 जॅकेट आहे. ज्यांना 2 इन 1 लागले 2 इन 1 घ्या, ज्यांना सिंगल लागले सिंगल घ्या. मित्रांनो, आपलं वरती शूजचं सेक्शन आहे. शूजच्या सेक्शन मध्ये पण आपल्याकडे ऑफर असते आणि एकदम चांगल्या ब्रँडिंग कंपनीचे चांगल्या क्वालिटीमध्ये एकदम रिझनेबल प्राइस मध्ये शूज आपल्याकडे अवेलेबल असतात. विशू भाऊ आज खरेदीला आलेले आहे. विशू भाऊ, कसं वाटलं आपलं दुकान बघून?
हो, ही दुकान बघून अतिशय म्हणजे मन असं भरावून गेलं की माझ्या भावाचा बिझनेस अतिशय उंच जाओ. तर माझ्या भावाचं नाव हे आता फक्त जालन्यापुरतं मर्यादित नाही राहिलं, तर अख्ख्या महाराष्ट्रासाठी हे फेमस झालेलं आहे. तर नक्कीच आवाज जो शंभू भाऊचा आवाज आहे, योगेश भाऊचा, क्या बोलती जालना की पब्लिक. तर भाऊ, हा आवाज तुम्ही सोडून आता क्या बोलती महाराष्ट्र की पब्लिक हा आवाज आता अतिशय महत्वाचा आहे. बघू शकता ही पब्लिक किती आहे. अतिशय भाऊनी जाम केलेलं आहे.
दाखवून द्या एकदा आपल्या व्ह्युअरला पब्लिक.
आणि भाऊचा वर पण सेक्शन आहे, जो शूज वगैरे सगळं भाऊ या ठिकाणी वर ठेवतात. आपण दुसरा सेक्शन व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहोत. नक्कीच सगळ्यांनी, सगळ्या जालन्याच्या पब्लिकने एक वेळेस मी व्हिडिओच्या पाठीमागे सांगितलं तुम्हाला की प्रत्येक एक ना एक विद्यार्थ्यांनी किंवा एक ना एक माणसाने शंभो मेन्स वेअरला भेट दिली पाहिजे. भाऊचा अतिशय स्वभाव रॉयल हे मी तुम्हाला सांगितलेलं आहे. नक्कीच एक वेळेस शंभो मेन्स वेअरला तुम्ही भेट द्या.
धन्यवाद मित्रांनो, आपले खूप खूप सहकार्य असू द्या.
जशी खाली गर्दी तशी वर शंभू भाऊकडे आपल्या योगेश भाऊ आहे त्यांच्याकडे तशीच खाली पण वर पण गर्दी सेकंड फ्लोअरला. तर नक्की बघा तुम्ही, ही वर भाऊचा जो सेक्शन आहे तो शूज वगैरे जे काही चप्पल बूट वगैरे सगळं काही असा भाऊचा सेटअप आहे. तर नक्कीच आता आपले योगेश भाऊ तुम्हाला बोलणार आहे. तर नक्कीच आपल्या शंभो मेन्सवर कुठं कोणत्या कोणत्या जिल्ह्यातून, महाराष्ट्रातल्या कोणत्या कानाकोपऱ्यातून या ठिकाणी कस्टमर येतात, त्यांचे मित्र लोक येतात, हे नक्कीच शंभू भाऊ जे योगेश भाऊ आहे ते आपल्याला सांगणार आहे. शंभो मेन्स वेअरचे जे सर्वे सर्व मालक आहेत ते आपल्याला 2 मिनिटं सांगणार आहेत.
क्या बोलती जालना की पब्लिक. मित्रांनो, आपल्या भावाने आहे ना एकदम जबरदस्त व्हिडिओ काढलेला आपल्या विशू भाऊनी आपल्या शॉपला व्हिजिट केले, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. हे भाऊ आपले आलेले धाराशिवून. भाऊ, कशी वाटली क्वालिटी आणि कशी वाटली तुम्हाला सर्व्हिस?
एकदम नंबर आहे.
भाऊ आपले खूप लांबून आलेले. बघा, तुमच्या भावाने अख्खं मार्केट जाम केलेलं आहे. इथं उभा राहायला सुद्धा जागा नाही, एवढे आपले फॅमिली आलेले, इन्स्टाची फॅमिली. तुम्ही बी या आणि आपल्या शॉपला व्हिजिट करा. लवकर लवकर या, जालना की पब्लिक.
तर बघू शकता मित्रांनो, असा
सेटअप.
सेटअप आणि त्यांचा भरगच्च असा माल हा दररोज स्टॉक त्यांचा इतका खूप भरलेला स्टॉक सुद्धा कमी होऊन जातो दररोजच्या दररोज. भाऊला दररोजच्या दररोज पार्सल आणावं लागतात. तर नक्कीच आपल्या शंभू भाऊनी महाराष्ट्रात जालन्यात तर मार्केट खूप जाम केलेले आहे, पण लवकरच भाऊची दुसरी शाखाही झालेली आहे आणि त्या शाखेतही अशीच गर्दी आहे. नक्कीच आपण नेक्स्ट व्हिडिओ मध्ये दुसऱ्या शाखेचंही आपण कुठे आहे काय आहे ते प्लेस तुम्हाला सांगणार आहोत.
चालेल चला, लावा पंख्याचं बटन लावा.
मित्रांनो, आज आपण खरेदी करणार आहे. मी तुम्हाला सांगितलं होतं की आपण खरेदी करण्यासाठी आलेलो आहे. आपल्यासोबत गोविंद भाऊ कोरडे आलेले आहे खरेदीसाठी. ते 4-5 शर्ट घेणार आहे, मीही घेणार आहे. अतिशय स्वस्त दरामध्ये, त्याच्यामुळे सगळे जालनाकर घेते तर आपण घेणारच आहे. तर नक्कीच आता भाऊ आपलं काय, भाऊ आपलं नाव?
सागर मिसाळ.
सागर मिसाळ उर्फ गोल्या. आता गोल्या भाऊ जायच्या तब्येतीनुसारच भाऊचं कसं गोल आहे पोट बी. गोल्या भाऊ आपल्याला आता ड्रेस दाखवणार आहे.
बघा भाऊ, ही पूर्ण तुमची साईज आहे.
ही पूर्ण आपली एम साईज, अरे आपली स्लिम साईज आहे थोडी.
पुरे
शर्ट पॅन्ट.
फॉर्मल पाहिजे, फॉर्मल आहे. ऑफिशियल फॅन्सी पाहिजे.
गोविंद भाऊ, बघा.
नाही, तुम्ही बघा, तुम्ही बघा ना.
हा कलर अतिशय भारी आहे. हे एक देऊन टाका आपल्याला.
त्यानंतर हा एक आहे.
बस, हा एक कलर घेतो. डबल दुसरं दोन एक दाखवा आणखी. तर नक्की आपण खरेदी झाल्यावर बघू काय काय घेतलेलं आहे आपण. तर शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की बघा. करा बंद. गोविंद भाऊकडे ड्रेससाठी आपण घेण्यासाठी इथं आलेलो आहे. गोविंद भाऊ ड्रेस घेणार आहे.
ओके, बस. करा, करा.
अरे, कट कशाला करा, घ्या. आपण आता खरेदी केलेली आहे. अतिशय स्वस्त दरामध्ये खरेदी झालेली आहे. आपल्या योगेश भाऊनी सांगितलेलं आहे आपल्याला की अतिशय स्वस्त दरात आहे. मी तुम्हाला सांगितलं की नक्की तुम्ही एक वेळेस व्हिजिट करा. चला, आता आपण चाललेलो आहे आपल्या घरी.